बंधूंनो, मी गजानन गायकवाड, ॲग्रिसर्च इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी. तर आज आपण अ, शेनगाव शिवारात आलो होतो, वटकोळी या गावामध्ये. तर अ, आपले जे अ, कास्तकार आहेत दिलीप भाऊ मुंढे यांच्या शेतामध्ये आज आलो होतो आपण. ते आपले ॲग्रिसर्चचे बरेच प्रोडक्ट आपले या शेतामध्ये आपण वापरलेले आहेत. तर आता यांचं एक मनोगत घ्यायचं आहे आपल्याला की जी ही बघा, तुम्ही बघू शकता हळद, हा जवळपास दोन एकराचा प्लॉट आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपल्याला अ, दिलीप भाऊ मु- मुंढे यांचं थोडंसं मनोगत घेऊन सुरुवातीप्रथम तुमचं नाव, नंबर आणि गाव तुमचं शेतकऱ्यांना माहिती सांगा तुम्ही थोडीफार.
अ, नमस्कार, मी दिलीप शंकरराव मुंढे, राहणार वटकळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. अ, मी आठ चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव सत्तर हा मोबाईल नंबर आहे.
मोबाईल नंबर.
तर मी
सुरुवातीला तुम्ही म्हणजे तुम्हाला ॲग्रिसर्चबद्दल कुठून कळालं होतं की बा तुम्हाला याचे प्रोडक्ट वगैरे कसं काय नियोजन लागलं होतं?
अ, मला ज्ञानेश्वरीजी बायगन सर यांनी सातपट्टा यांनी सांगितले कंपनी जबरदस्त आहे, प्रोडक्ट सोडून बघा, अनुभव येतो का नाही.
हम्म. हम्म, बरोबर. अच्छा, मग तुम्ही आता सुरुवातीला बाबा तुम्ही या हळदी पिकामध्ये आपल्या ॲग्रिसर्चचं कोणतं सुरुवातीचं तुमचं काय नियोजन केलं होतं, काय सोडलं होतं किंवा मग काय फवारणी केली होती, तुम्ही सांगू शकता का थोडीफार?
मी सुरुवातीला ड्रिचिंग केली प्रोबिऑन.
सुरुवातीला यांनी प्रोबियाची ड्रिचिंग केली की जे की की बा बासष्ट पॉईंट पाच टक्क्याचं अमायनो ॲसिड आहे, अं, आपलं नॅचरल बायोस्टिम्युलंट आहे, जेणेकरून तुम्ही जर हे जर तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला काय याच्यामध्ये फरक दिसला तुमच्या हळदीमध्ये?
हां, ग्रीन कलर हिरवागार दिसला मला आणि वाढ पण पद्धतशीर वाटली.
ग्रीन कलर दिसला, वाढ, ग्रीन कलर, वाढ आणि मुळ्यामध्ये काही तुम्हाला फरक याच्यामध्ये?
हां. हम्म. हा, मुळ्या मुळ्या बी लांब झाल्यामुळे.
मुळ्या पण त्यांच्या लांब झालेल्या आहे.
हम्म. आणि याच्यासोबत कन्सर्ट बी आपल्या ॲग्रिसर्चच आहे ना, कन्सर्ट हा
हो, कन्सर्ट. याच्यानंतर त्यांचं त्यांचं म्हणणं आलं की प्रोबियनसोबत त्यांनी कन्सर्ट पण सोडलं होतं की जेणेकरून आपलं जेणेकरून हा रुटन जा त्याच्यामध्ये अं, हे घटक वापरले त्यांनी.
कन्सर्ट आणि रुटनजा. हम्म. आणि आता दुसऱ्या ड्रिचिंगला मी
हां, मिंगल आणि थायग्रीन वापरलं.
हा मिंगल आणि थायग्रीन.
अच्छा, दुसऱ्या ड्रिचिंगला यांनी मिंगल आणि थायग्रीन वापरलेलं आहे, म्हणजे जे आत्ता वापरलेलं आहे त्यांनी. तर बघू शकता तुम्ही पानावरची जी जाडी आणि त्याच्यानंतर तुमचं कुठेही तुम्हाला पिवळं पान दिसणार नाही.
मायक्रोन.
सगळं सगळा प्लॉट हा हिरवागार आहे. उन्हामुळे थोडासा चमकत असेल, पिवळं दिसत असेल, पण सगळा प्लॉट हा हिरवागार आहे, वाढ व्यवस्थित आहे. तुम्ही अं, आणि तुम्हाला कसं वाटलं हे प्रोडक्ट वापरून, तुम्हाला काय याचे ते?
हा मस्त. आणि हे ॲग्रीप्लेक्स मुद्दाम सोडलं जमिनीतील जे खत देतो आपण त्याला डेव्हलप करण्याचं काम करते.
बरोबर. म्हणजे याचंच एकंदरीत म्हणण्याचं काम काय आहे की बाबा आपलं याचं ॲग्री ॲग्री प्लस व्हायचं की जमिनीमध्ये जे काही तुमचे फॉस ग्रुप असतात, जे खतं असतात, ते तुमच्या जमिनीमध्ये काय होतात, गच्च होतात मराठी भाषेमध्ये, ठीक आहे, ते उचल होत नाही लवकर, ते झाड घेऊ शकत नाही किंवा मग ते कुठेतरी अं, थांबलेले असतात.
हां हा हा बरोबर. हा हम्म. ते टाकलेले खत उचलण्याचं काम करते.
हां, हे टाकलं की तुमचं तुमचं जे जे झाड घेण्याची सुरुवात होते, उचलण्याचं काम म्हणजे वाहक आहे तुमचं, घेऊन जाते झाडापर्यंत, ते नॅचरल करून टाकते.
हम्म.
तुमच्या जमिनीत जे काही तुमचं फिक्सेशन झालेलं आहे ते तुमचं ओके काम करून टाकते.
हां बरं.
मग तुम्हाला अजून तुम- आपले म्हणजे प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसं वाटलं याच्यामध्ये?
नाही, खूप समाधानकारक जबरदस्त रिझल्ट आहे.
फुल समाधानकारक.
हा, म्हणजे दहा वर्षापासून हळदीचं उत्पन्न काढतो आम्ही, परंतु यावर्षी जेवढं समाधान आहे तेवढं
हम्म, हम्म. हां, हो हो. आणि प्रोडक्टबद्दल, रेंजबद्दल तुम्ही काय सांगता, म्हणजे कसं काय कास्तकार तुम्हाला महाग पडले, स्वस्त असतात काय?
नाही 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 मस्त बजेटमध्ये आहे, जबरदस्त.
जबरदस्त रिझल्ट आले.
हो जबरदस्त.
तुम्ही हळद बघू शकता, तुम्ही हळद शेतकरी बंधूंनो हळद बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी चांगलं आहे.
हा, क्वालिटी समाधानकारक. हो, चालतंय चालतंय, नमस्कार.
ठीक आहे, धन्यवाद.